डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे श्री सदस्यांचे महास्वच्छता अभियान, देशभरात तीन हजार चारशे अडुसष्ट टन कचरा गोळा. रेवदंडा येथील डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे रविवारी रायगडसह राज्य आणि देशभरात स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या अभियानामध्ये एक लाख अठरा हजार सदस्यांनी तीन हजार चारशे अडुसष्ट टन कचरा गोळा केल्याची माहिती प्रतिष्ठानकडून देण्यात आली आहे. डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र तसेच दिल्ली, गोवा, गुजरात, कर्नाटक आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये तसंच अमेरिका, सिंगापूर, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड या देशांमध्ये यशस्वीरित्या स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या अभियानातून एकूण दोन हजार दोनशे सात किलोमीटर रस्ते, पस्तीस लाख एकोणतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी चौरस मीटर सरकारी कारखाने, रुग्णालय आणि इतर परिसर आणि अठ्ठावीस किलोमीटर समुद्र किनारा स्वच्छ करण्यात आला. अभियानातून एकूण तीन हजार चारशे अडुसष्ट टन ओला आणि सुका कचरा संकलित करण्यात आला. जमा केलेला कचरा डम्पिंग ग्राउंडपर्यंत नेण्यात आला आणि त्याची विल्हेवाट लावण्यात आली. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडामार्फत सातत्यानं समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये प्रामुख्यानं वृक्ष लागवड आणि संवर्धन, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर यांसारखे अनेक उपक्रम राबवले जातात. गेल्या काही वर्षांपासून प्रतिष्ठानमार्फत स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. त्यामुळे भारत सरकारनं ज्येष्ठ निरूपणकार डॉक्टर आप्पासाहेब तसंच दत्तात्रय धर्माधिकारी यांची स्वच्छता दूत म्हणून निवड केली.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.